पांढरकवडा तालुक्यातील ताडुमरी माथार्जुन मार्गे तेलंगणाच्या आदिलाबादला 7 जनावरं कत्तलीसाठी पायदळ नेली जात होती. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक करत जनावरांची सुटका केली.
केळापूर तालुक्यातील हायवेनं तेलंगणामध्ये मोठ्या प्रमाणात जनावरांची तस्करी सुरू आहे. या तस्करीमध्ये अनेकांचा सहभाग असून मध्यरात्रीच्या सुमारास पांढरकवडा आणि पाटणबोरी मार्गे जनावरांची तस्करी करत असतात. पोलिसांना सुद्धा जनावरांची वाहतूक याबाबत माहिती आहे, मात्र ते कारवाई करत नसून टाळाटाळ करत असल्यानं नक्की मोठे अर्थकरण जुळले असल्याचा आरोप गोप्रेमींमधून करण्यात येत आहे. पांढरकवडा येथून 3 इसम ताड उमरी मार्गे माथार्जुन अदिलाबादकडे 7 जनावरांना पायी नेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळ गाठून जनावरांना ताब्यात घेत 3 आरोपींना अटक केली. अटकेतील आरोपींकडून 1,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस करत.